की याला विकृत म्हणणार त्याला तुम्ही त्या ठिकाणी गाडा लगेच त्याला दाबा हे दाबा दाबीच राजकारण हे राजकारण या पद्धतीने तालुका बघतोय तुम्ही सांगतात तुमची दादागिरी चालू आहे त्याला लोक कंटाळणार काय खुलेआम तुम्ही सांगतात की मीच हजार कोटीचा मालक मी अजून जमिनी हजार कोटी रुपयाच्या जमिनी मंगेश चव्हाणात राज्यात घ्यायची तयारी केली आहे येईल मग भूखंड लाटून सुटतायत मग संता होणार नाही तर काय आणि मग शाळासारख्या सामाजिक संस्थासारख्या देवस्थानसारख्या जमिनी तुम्ही लुटतायत त्रागा होतोय आणि म्हणून मला असं वाटतं की एका बाजूला तुम्ही इमेज तयार करतात मी पंढरीचा वारकरी आणि दुसऱ्या बाजूला ज्या विठ्ठलाच्या मंदिराची जोपासना करण्यासाठी दिलेल्या देवस्थानच्या जमिनी तुम्ही लाटतात ना तेव्हा तुम्हाला हा विठ्ठल पण माफ करणार नाही आणि शेतकऱ्यातला विठ्ठल ज्याला अनुदान मिळत नाही म्हणून आम्ही आंदोलन करतोय तेही तुम्ही त्या ठिकाणी धावून मारण्याचा प्रयत्न करत आहे मूळ मुद्द्याला बगल देऊ नका भावांतर योजनेतून कापसाला भाव देण्याचा शब्द दिलाय तो पूर्ण करा अनुदान दुष्काळाचं वेळेत खात्यात येऊ द्या निवडणुकीसाठी पत्रक वाटले तीन महिने आधी मग शेतकरी फिरतोय तालुक्यावर पत्रकं आलंय आम्हाला पैसे आले खात्यात पण पैसे प्रत्यक्षात नाहीये मग चिडणार नाही तर काय आणि म्हणून आंदोलन आम्ही त्या ठिकाणी केलं